केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला आजचा अर्थसंकल्प म्हणजे पंतप्रधान मान्य नरेंद्रजी मोदी यांची विकसित भारताची संकल्पना पूर्णत्वास नेण्याच्या दृष्टीने उचललेलं हे भक्कम पाऊल असं म्हणावं लागेल शेतकरी महिला युवक गरीब आणि वर्गाला डोळ्यासमोर ठेवून मांडलेला एक समतोल अर्थसंकल्प आहे यामध्ये शिक्षणाच्या सुविधा रोजगार निर्मिती कौशल्य विकास आणि एम एस एमईवर लक्ष केंद्रित करण्यात आलेले आहे पायाभूत सुविधांना दिलेल्या भक्कम पाठबळ गृहनिर्माण व ग्रामीण रस्त्यासाठीचे निर्णय विदेशी कंपन्यांच्या कर रचनेत पूरक बदल करून विदेशी गुंतवणुकीला अधिक चालना देण्याचा यात पूर्ण प्रयत्न करण्यात आला आहे व सर्व समाज घटकांचा अपेक्षा ओळखून त्यांची पूर्तता करण्यावर दिलेला जोर पुढील काळातील आव्हाने ओळखून संशोधन कार्याला चालना हातींमुळे यंदाचा अर्थ केंद्रीय अर्थसंकल्प स्वागत आले आहे